अखेर आमदार सिद्धार्थ खरात यांच्या मध्यस्थीने उपोषणाची सांगता. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील वढव कोलखेड गावातील जलजीवन मिशन योजनेच्या कामासंदर्भात मंगेश अशोक मोरे, ग्रामपंचायत सदस्य, राहणार कौलखेड यांनी पंचायत समितीसमोर दिनांक सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी सुरू केलेली आमरण उपोषणाची दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार अठ्ठावीस रोजी अखेर तिसऱ्या दिवशी मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांच्या मध्यस्थीने उपोषणाची सांगता करण्यात आली. पंचायत समिती लोणार अंतर्गत येत असलेल्या गट ग्रामपंचायत वढव कौलखेड येथील लाखो रुपयांचे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत नागरिकांना नळाद्वारे घरपोच पाणी पुरवठा होण्यासाठी शासनाकडून काम मंजूर असून सदरील काम गेल्या दोन वर्षांपासून मंजूर असताना तसेच सदरील काम करण्याचा कालावधी संपला असताना नळ योजनेची पाईपलाईन टाकण्यासाठी दोन्ही गावातील रहदारीचे रस्ते फोडण्यात आले असून अद्यापपर्यंत पाईपलाईन सुद्धा पूर्णपणे टाकण्यात आली नाही. तसेच यापूर्वी गावासाठी नागरिकांना असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्या व पाईपलाईन सुद्धा या कामासाठी फोडण्यात आली. गावातील नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. सदरील काम सुरू करताना कामावर कुठलेही माहिती फलक न लावता तसेच कामाचा कालावधी संपला असताना सुद्धा नागरिकांची गैरसोय संबंधित यंत्रणेच्या तसेच ग्रामपंचायतच्या निदर्शनास तक्रारकर्ते यांनी वेळोवेळी आणून सुद्धा कुठलीच कारवाई होत नसल्याने अखेर तक्रारकर्त्यांनी पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण सुरू केले होते. यावेळी त्यांच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आशिष रहाटे, दत्ता घनवट, गजानन जाधव, लुकमानभाई कुरेशी, इक्बालभाई कुरेशी, श्रीकांत मादनकर, सय्यद उमरभाई, राजीव बुधवत यांच्यासह पंचायत समितीतील अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार सिद्धार्थ खरात यांच्या मध्यस्थीने हे उपोषण सुटले असले तरी संबंधित विभागाचे अधिकारी आमदार महोदयांनी दिलेल्या सूचनेनुसार उच्चस्तरीय चौकशी करून उपोषणकर्त्यांचे समाधान करणार की परत उपोषणकर्त्याला उपोषणास बसावे लागणार हा येणारा काळच ठरवेल, एवढे मात्र खरे, अशी चर्चा यावेळी उपस्थित नागरिकांमध्ये होताना दिसून आली.
जे कोलखेड येथील वढव येथील एक नागरिक आहेत, गट ग्रामपंचायत आहे ही आणि तिथले ते सदस्य सुद्धा आहेत.
सदस्य.
तर कौलखेड आणि वढव या ठिकाणी जो काही जलजीवन योजनेमध्ये जो काही अनियमितता झालेली आहे, म्हणजे मागे जी काही कामं करून ठेवली ती कामं ती त्यांनी स्वतःहून ती काढून टाकली आणि नव्यानं जलजीवन योजनेच्या पाईपलाईन असेल किंवा सोर्सेससाठीची जी तयारी त्यांनी केली. या योजनेची मुदत जी आहे मुळात ती जानेवारी दोन हजार चोवीस होती. कॉन्ट्रॅक्टरनी हे काम जे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये पूर्ण करण्याऐवजी आता जानेवारी दोन हजार पंचवीस आलेलं आहे. दरम्यानच्या काळामध्ये त्या ठिकाणी त्यांनी गावामध्ये पूर्ण अक्षरशः त्याला काय म्हणू आपण, रस्ते खोदून टाकलेले आहेत. जाताना येताना जाताना अडचण. मी स्वतः मी स्वतः त्या वडवला गेलो तेव्हा हे चित्र पाहिलेलं आहे. काही सगळं अस्ताव्यस्त झालेलं आहे. एक वर्ष झाल्यानंतर आता जर या पाईपलाईनचा जर ते वापर करतील, एक वर्षानंतर कोणती पाईपलाईन त्या ठिकाणी चालणार नाही. दुसरं जी कामं पूर्ण व्हायची ती झालेली नाही. त्यामुळं या योजनेचा जो उद्देश आहे जलजीवनचा, तो पूर्णपणानं अपयशी झालेला आहे, तो यशस्वी झालेला नाही. याच्यामध्ये शासनातले जे काही अधिकारी जे असतील, कोणी झारीतले शुक्राचार्य आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्या संगनमताने हा जो गोंधळ आहे हा वढव आणि कौलखेड या ठिकाणी तर झालेलाच आहे, पण याच व्यतिरिक्त इतर आपल्या संपूर्ण मतदारसंघामध्ये सुद्धा हेच लोन सर्वदूर पसरलेलं आहे. मी या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून या सगळ्या प्रकरणांची चौकशी तयार म्हणजे पाहणी करत आहे आणि जिथं जिथं मा आम्हाला जेव्हा वाटेल लोकांच्या तक्रारी येत आहेत, खूप तक्रारी मोठ्या प्रमाणात येत आहेत, केवळ इथलीच तक्रार नाही आहे. हे या ठिकाणी हे जे मोरे आहेत ते आज उपोषणाला बसले, पण बाकीचे ठिकाणी बसले नाही म्हणून तिकडे तक्रारी नाही याचा अर्थ असा नाही. सगळीकडेच हा सावळा गोंधळ आहे, अनियमितता प्रचंड प्रमाणात झालेल्या आहेत. मी या प्रकरणाची चौकशी करतो. सीतावर्ण भात काय ते आम्हाला लगेच लक्षात येणार आहे आणि या विषयावरती जे काही आपल्या मतदारसंघात झालेले या विषयावरती मी स्वतः विधानसभेमध्ये आवाज उठवणार आहे. मी मंत्र्यांना निवेदनं देऊन हे करेक्ट करा असं सांगणार नाही. याच्यामध्ये इथून तिथून जो कोणी असेल, इथून तिथून सांगतो मी, जो कोणी याच्यामध्ये झारीतले शुक्राचार्य आहेत ना, सोडणार नाही त्यांना.